नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चौदा. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित हिपॅटायटिस ए लसीचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी हेवी शुअर असं त्या वॅक्सिनचं नाव आहे. लसीचं नाव काय आहे? हेवी शुअर. काय आहे ही? भारतातील पहिल्या स्वदेशी विकसित हिपॅटायटिस ए लसीचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? केंद्रीय मंत्रिमंडळाने कोणत्या राज्यामध्ये दोन कोळसा गॅसिफिकेशन प्लांट उभारण्यासाठी मंजुरी दिलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए पश्चिम बंगाल आणि पर्याय क्रमांक बी ओडिसा. मला फक्त कमेंट करून सांगा, मी बऱ्याच वेळेला याच्यावरती रिव्हिजन घेतलेलं आहे. आपल्या गव्हर्नमेंटचं एक एम आहे, ध्येय आहे गॅसिफिकेशन करण्याचं. पहा कधीपर्यंत, कोणत्या वर्षापर्यंत आणि किती मेट्रिक टन, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, हे जे काही कोळसा गॅसिफिकेशन प्लांट आहे जो काही उभारण्यात येणार आहे पश्चिम बंगाल आणि ओडिसामध्ये, ते कोणाच्या मार्फत उभारण्यात येणार आहे? तर कोल इंडिया लिमिटेड ही कंपनी या ठिकाणी उभारणार आहे, ज्या कंपनीची स्थापना नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. ज्या कंपनीचे सध्याचे डिरेक्टर आहेत प्रमोद अग्रवाल असं त्यांचं नाव आहे आणि मुख्यालय आहे कोलकाता या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. भारत आणि कोणत्या देशाने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओमान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि ओमान या दोन देशांनी या ठिकाणी काय केलेलं आहे? माहिती तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये म्हणजेच इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये I टीमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी करार केलेला आहे. अशाच प्रकारे मग आपण काय करूया, भारताने इतर देशांसोबत जे काही वेगवेगळे क्षेत्रामध्ये सामंजस्य केलेले करार आहेत त्याच्यावरती आपण लगेच चर्चा करूया. जसं की भारत आणि सिंगापूरमध्ये सार्वजनिक प्रशासनामध्ये सहकार्य करण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि टांझानियामध्ये I I T Madras campus स्थापन करण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि अबुधाबीमध्ये I I T Delhi campus स्थापन करण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि श्रीलंकेमध्ये अक्षय ऊर्जामध्ये सहकार्य करण्यासाठी करार झाला आहे. भारत आणि अर्मेनियामध्ये यशस्वी डिजिटल सोल्युशन शेअर करण्याच्या क्षेत्रामध्ये सामंजस्य करार झालेला आहे.
भारत आणि अर्जेंटिनामध्ये अजून एक करार आहे. तरुण संशोधकांच्या द्विपक्षीय देवाणघेवाणीसाठी करार झाला आहे. भारत सौदी अरेबिया ऊर्जा क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी, भारत अर्जेंटिना सामाजिक सुरक्षा करारासाठी करार या ठिकाणी झालेला आहे. Bharat Saudi Arabia green hydrogen पुरवठा साखळी सुनिश्चित करण्यासाठी या ठिकाणी करार झाला आहे. आणि भारत मॉरिशियस लहान लहान सॅटेलाइट उपग्रह तयार करण्यासाठी करार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, डायरेक्ट एक ते दोन मार्काला प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, टिंबटिंब सरकार फेब्रुवारीमध्ये मोफत वीज योजना सुरू करणार आहे. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्य सरकार त्या राज्याच्या अंतर्गत फेब्रुवारी महिन्यापासून मोफत वीज योजना फ्री इलेक्ट्रिसिटी स्कीम या ठिकाणी लॉन्च करणार आहे. पुढील महिन्यापासून पात्र घरगुती ग्राहकांना दोनशे युनिटपर्यंत मोफत वीज देण्याचे उद्दिष्ट आहे या योजनेचा मागचं. लगेच आपण तेलंगणाबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली दोन जून दोन हजार चौदाला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचेरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी कोणते लस उत्पादकांना सीईपीआय नेटवर्कमध्ये सामील करण्याची घोषणा केलेली आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, नवीन वाटत असेल परंतु परी-, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, Serum Institute of India या कंपनीला किंवा या वॅक्सिन प्रोड्युसर कंपनीला या ठिकाणी सीईपीआय नेटवर्कमध्ये सामील होण्याची घोषणा केलेली आहे. दोन चार पॉईंट लिहून घ्या, महत्त्वाचे आहेत. सीईपीआयने जगभरामध्ये लस उत्पादनाची पोहोच वाढवण्याच्या प्रयत्नांमध्ये उत्पादक नेटवर्कची स्थापना केलेली आहे. सीईपीआय फुल फॉर्म काय आहे? Coalition for Epidemic Preparedness Innovation म्हणजे सीईपीआय, बरोबर. कोएलेशन नाही, कोलिशन म्हटलं तरी काय हरकत नाही, नवीन शब्द असतो, थोडंसं प्रोनाऊन्सिएशन करताना गडबड होते, ठीक आहे, काही हरकत नाही. अजून एक पॉईंट लिहून घ्या, लस विकासासाठी निधी देणे हा याच्या मागचा मेन उद्दिष्ट आहे आणि याची स्थापना जानेवारी दोन हजार सतरामध्ये झालेली आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक A Serum Institute of India हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार तेवीस नुसार भारताचा क्रमांक काय आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकशे सत्तावीसावा क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. कशामध्ये? तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार तेवीस नुसार एकशे सत्तावीसावा क्रमांक आहे भारताचा. आपल्या शेजारचे देश जर पाहिले तर या ठिकाणी पाकिस्तानचा आहे एकशे बेचाळीसावा क्रमांक, श्रीलंकेचा आहे एकशे पंधरावा क्रमांक, बांगलादेशचा आहे एकोणसाठ क्रमांक, चीनचा आहे एकशे सात क्रमांक, भूतानचा आहे एकशे तीन क्रमांक आणि नेपाळचा आहे एकशे सोळा क्रमांक. कोणता इंडेक्स आहे? जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार तेवीस ग्लोबल लेवलचा. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या निर्देशांकबद्दल. लगेच आपण काय करूया, जे काही मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये नवनवीन इंडेक्स या ठिकाणी प्रकाशित झाले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे त्याच्यावरती नजर टाकूया. जसं की वर्ल्ड टॅलेंट रँकिंग दोन हजार तेवीसमध्ये आहे छप्पन क्रमांक, ओकलाच्या स्पीड टेस्ट ग्लोबल इंडेक्समध्ये आहे सत्तेचाळीसावा क्रमांक. जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये आहे एकशे अकरावा. जागतिक पेन्शन निर्देशांकमध्ये आहे पंचेचाळीसावा. ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्समध्ये आहे चौसष्टावा. सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये आहे एकशे सतरावा. जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांकमध्ये आहे एकशे तीन. जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये आहे तिसरा क्रमांक. जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांकमध्ये आहे एकोणपन्नास. जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये आहे सातवा क्रमांक आणि ग्लोबल फायर पॉवर रँकिंगमध्ये आहे चौथा क्रमांक. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. पी एम नरेंद्र मोदींनी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बुलंदशहर या ठिकाणी एकोणीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अनेक विकास प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बुलंदशहर या ठिकाणी एकोणीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अनेक विकास प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे. हे जे काय प्रकल्प आहेत याच्यामध्ये काय असणार आहे, जवळपास रेल्वे, रस्ते, तेल आणि वायू, शहरी विकास आणि गृहनिर्माण या प्रमुख क्षेत्रांचा याच्यामध्ये काय आहे समावेश आहेत किंवा या क्षेत्रांची ही योजना काय असणार आहे किंवा हे विकास प्रकल्प काय असणार आहेत, संबंधित असणार आहेत. कोणत्या राज्यामध्ये? उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. नुकतीच आशियाई शॉटगन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कुवेत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कुवेत या ठिकाणी आशियाई शॉटगन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती, ज्या स्पर्धेमध्ये चीन हा देश या ठिकाणी अव्वल स्थानी आला आहे नऊ पदकांसकट आणि आपला भारत देश तिसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे आठ पदकांसकट. या आठ पदकांमध्ये पाहिलं तर एक सुवर्ण पदक आहे, तीन रौप्य पदक आहेत आणि चार कांस्य पदक आहेत. आणि या एक सुवर्ण पदकापैकी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे सुवर्ण पदक कुठे जिंकलं आहे तर स्कीट टीमने या ठिकाणी जिंकलं आहे इव्हेंटमध्ये. आणि या टीममध्ये तीन लक्षात ठेवायचे आहेत नावे, माहेश्वरी चव्हाण, रायजा धिल्लन आणि गनिमत सेखो. या तीन प्लेयरनी मिळून, या टीमने मिळून या ठिकाणी सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. कशामध्ये? आशियाई शॉटगन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये. कुठे आयोजित करण्यात आली? कुवेतमध्ये. अव्वल कोण आलं? चीन हा देश आणि भारताचा क्रमांक तिसरा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. जीवन रक्षा पदक मालिका पुरस्कार दोन हजार तेवीस किती जणांना प्रदान करण्यात आलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एकतीस जणांना या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे. कोणता पुरस्कार? जीवन रक्षा पदक मालिका पुरस्कार दोन हजार तेवीस एकतीस जणांना प्र-, प्रदान करण्यात आलेला आहे. ज्या पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एकसष्ट मध्ये झाली. आपत्तीच्या वेळी एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचवण्यासाठी हे पुरस्कार वेगवेगळ्या तीन श्रेणींमध्ये दिले जातात, जसं की उत्कृष्ट जीवन रक्षा पदक, उत्तम जीवन रक्षा पदक आणि जीवन रक्षा पदक अशा प्रकारचे हे पुरस्कार आहेत तीन वेगवेगळ्या श्रेणींमध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा.
टेनिस पुरुष दुहेरी क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचणारा सर्वात वयस्कर खेळाडू कोण आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रोहन बोपन्ना असं त्यांचं नाव आहे. आणि हे विशेष म्हणजे भारताला या ठिकाणी बिलॉंग करतात. भारतातील बेंगलोर, कर्नाटक राज्याला हे बिलॉंग करतात, ज्या खेळाडूला दोन हजार अठरामध्ये अर्जुन पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. हे जे काही पुरस्कार आहे हे यांना देण्यात आलेले आहेत. आणि हे जे काही व्यक्ती आहेत रोहन बोपन्ना टेनिस पुरुष दुहेरी क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावरती पोहोचणारे सर्वात वयस्कर खेळाडू या ठिकाणी ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, लोकप्रिय एक योजना आहे वैभव फेलोशिप योजना कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय म्हणजेच सायन्स अँड टेक्नॉलॉजी मिनिस्ट्री, बरोबर. तर या मंत्रालयासोबत या ठिकाणी संबंधित आहे वैभव फेलोशिप योजना. याच्याबद्दल तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की किती भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञांना वैभव फेलोशिप मिळालेली आहे? तर बावीस भारतीय वंशाच्या शास्त्रज्ञांना वैभव फेलोशिप या ठिकाणी मिळालेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, कोणत्या देशाने नुकतेच नाटो सदस्य होण्यासाठी स्वीडनच्या अर्जाला मान्यता दिलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तुर्की हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुर्की या देशाने नाटो सदस्य होण्यासाठी स्वीडनच्या अर्जाला या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. नाटो बऱ्याच दिवसानंतर न्यूज आली आहे, पण लगेच नाटोबद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म आहे नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, उत्तर अटलांटिक करार संघटना, ज्याची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. सरचिटणीस आहेत Jens Stoltenberg, NATO military committee अध्यक्ष आहेत रॉब बाऊर आणि मुख्यालय आहे ब्रसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. आणि सध्या या ठिकाणी सदस्यत्व किती देशांकडे आहे? एकतीस देशांकडे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना आता फक्त टिंबटिंब वर्षासाठी कॅनडामध्ये राहण्याची परवानगी असणार आहे. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, फक्त दोन वर्षासाठी या ठिकाणी कॅनडामध्ये राहण्याची परवानगी असेल इंटरनॅशनल स्टुडंटसाठी. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक कोटी घरांमध्ये रूफटॉप सोलार पॅनल बसवण्याच्या उद्देशाने कोणती योजना सुरू केलेली आहे? डी ई एल पी योजना, प्रधानमंत्री सूर्योदय योजना, पी एम कुसुम योजना की सौभाग्य योजना? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.
तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी. अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.